सर्वसामान्यांचा बुलंद आवाज बीजी चोवीस तास हे काम नवे जबाबदारी आमची किरखंडी ते पार्ले बिस्किट कंपनी कामगारांची गेट सभा भाई जगताप यांच्या उपस्थितीत भारतीय कामगार कर्मचारी महासंघाची संघटन स्थापन खालापूर तालुक्यातील किरखंडी येथील पार्ले बिस्किट कंपनीच्या गेटवर भारतीय कामगार कर्मचारी महासंघाच्या आयोजनाखाली महत्त्वपूर्ण गेट सभा पार पडली या सभेला भारतीय कामगार कर्मचारी महासंघाचे सरचिटणीस व आमदार भाई जगताप प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते यावेळी महासंघाच्या फलकाचे अनावरण करण्यात आले आणि कामगार संघटनेचे महत्त्व स्पष्ट करण्यात आले पार्ले बिस्किट कंपनी गेल्या अनेक वर्षांपासून किरखंडी येथे कार्यरत आहे मात्र कंपनी व्यवस्थापनाकडून कामगारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी कामगारांनी एकत्र येऊन भारतीय कामगार कर्मचारी महासंघाच्या नेतृत्वाखाली संघटना स्थापन केली भाई जगताप यांच्या उपस्थितीत कामगारांनी संघटनेचे सदस्यत्व स्वीकारले आणि त्यांच्या समस्यांना वाचा फोडण्याचा निर्धार व्यक्त केला भाई जगताप यांनी कामगारांना संबोधित करताना त्यांच्या हक्कांसाठी व न्यायासाठी लढण्याचे आश्वासन दिले त्यांनी स्पष्ट केले की कंपनीचा प्लांट बंद करून महाराष्ट्राबाहेर गुजरातला हलवण्याचा कोणताही प्रयत्न असेल तर त्याला प्रखर आमचा विरोध असेल पार्ले बिस्किट कंपनी कंझ्युमर आयटम उत्पादन तयार करणारी आहे जी कधीही तोट्यात जाण्यासारखी नाही त्यामुळे कंपनीने आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून उत्पादन चालू ठेवा आहे पण जमीन विकून प्लांट हलवण्याचा विचार चुकीचा आहे जमिनीच्या वाढलेल्या किमतीमुळे कंपनीने प्लांट बंद करण्याचा विचार सुरू केलेल्या चर्चावर प्रतिक्रिया देताना भाई जगताप म्हणाले जमिनीच्या किमतीमुळे कंपनी व्यवस्थापनाने हा निर्णय घेतला असेल तर त्यावर खुली चर्चा करणे गरजेचे आहे महाराष्ट्र हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे इथे कामगारांचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी आम्ही संघर्ष करू व्यवस्थापनाने कामगारांच्या समस्या ऐकाव्यात आणि योग्य तो मार्ग काढावा या सभेला पार्ले बिस्किट कंपनीतील अनेक कामगारांनी हजेरी लावली होती आपली मागणी ठामपणे मांडण्यासाठी त्यांनी एकजूट दाखवली कामगारांना या नव्या संघटनेने एकजूट आणि संरक्षण मिळवून देण्याचे ध्येय ठेवले आहे भारतीय कामगार कर्मचारी महासंघाच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेल्या या लढ्याला भविष्यात कोणती दिशा मिळते हे पाहणे महत्वाचे ठरेल मात्र कामगारांचे न्याय हक्क मिळवून देण्यासाठी घेतलेला हा निर्णय कामगारांमध्ये नवी ऊर्जा आणि आशा निर्माण करणारा ठरला आहे ते भाषणातून आम्ही वस्तुस्थिती सांगितलेली आहे कसं आहे की मी जे म्हटलं ते भाषणात तुम्ही रेकॉर्ड केलं असेल पाहिलं असेल की फक्त जागांच्या किमती वाढल्या आणि जागा विकून तुम्हाला जास्त पैसे मिळतात म्हणून उद्योग इथून महाराष्ट्रातून जर गुजरातला जात असेल त्याला पहिलाही विरोध होता आताही विरोध आहे तुमच्या अडचणी काय सांगा सतरा वर्षापूर्वी ही कंपनी जेव्हा सुरू झाली तेव्हा याच मुलांबरोबर याच गावातल्या लोकांबरोबर तुम्ही बसला असाल आणि कंपनी सुरू केली असाल मग आज असं काय घडलं बरं हे काही प्रोडक्शन असं नाही आहे ही कुठचं मशीन नाही आहे की जिथे फार मोठी कॉम्पिटिशन आहे नाही बाजारामध्ये फारशी कॉम्पिटिशन नाही हे मी अगदी मनापासून सांगतो आहे तुम्हाला की ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याला कन्झ्युमर ॲटम म्हणतात आपण तर जे आपण कंझ्युम करतो तो असलेला हे आहे आणि त्यामुळे समजा तुम्ही आधुनिकीकरण करा आज अनेक अशा याच्या मशीन्स आलेल्या आहेत ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं प्रोडक्शन दहा पटीने वाढवता येतं परंतु ते न करता अशा पद्धतीने फक्त कामगारांच्या डोक्यावर सगळं हे टाकून दोष टाकून जर तुम्ही त्या बंद करण्याच्या मला ऐकायला ते येते म्हणजे म्हणून मी मुद्दाम त्याच्यात लक्ष घातलं आणि रवीलासुद्धा त्या तेच आमच्यासमोर आव्हान आहे बंद कराय करणं म्हणजे हा शेवटचा पर्याय असू शकत नाही ना इथली जी आर्थिक व्यवस्था आहे इथली जी सामाजिक ब जी व्यवस्था आहे इथली जी सामाजिक बांधिलकी आहे त्याचं कोणाला भान नाही का ते मी सांगण्यासाठी आलो आणि मला ह्यांचा अनुभव फार चांगला आहे ते मुंबईमध्ये ह्यांची अशीच फार मोठी जागा म्हणजे ह्या ह्या गोष्टीला तर तीस ब तीस एक वर्ष झाली दादा म्हणजे जवळजवळ जास्त झाले आज तिथे सगळ्या गगनची इमारती तयार झाल्या कारण मुंबईला जागा कशा पद्धतीने आहे तुम्हाला माहिती आहे आणि मग राजकारण्यांना बरोबर घ्यायचं तिथे त्यांच्याजवळ लांबून चालन करायचं आणि आपलं म हे जे आहे कंपनी विकायचं जे धोरण आहे ते राबवायचं जे आम्ही राबू देणार नाही आपण हे चालवत असताना कंपनी चालवत असताना मी जी उदाहरणं दिली ह्या सगळ्याच कंपन्यांची तुम्हालाही माहिती आहे की आज ह्या कंपन्यांची अवस्था काय होती पॉझिटिव्हची काय अवस्था होती बंदची अभ्याला होती थर्मॅक्सची काय अवस्था होती के डी एलची काय अवस्था होती के डी एल तर ते ब बंद करून लोकांना पैसेसुद्धा मिळाले नाही तेव्हा माझ्याकडे आले आज तिथे आपण अॅग्रीमेंट केलं आत्ता गेल्या महिन्यामध्ये मी एक अग्रीमेंट केलं त्यामुळे आम्ही काही जादू करत नाही परंतु आम्ही फार प्रॅक्टिकल राहतो प्रॅक्टिकल राहून एवढी राह हिंमत ठेवतो हो सांगायची कामगारांना काम करावं काम करा हो लागेल नाहीतर कित्येक वेळेला याच्यापूर्वी असा समज होता किंवा तसं झालेलंही आहे सगळ्याच देशभरामध्ये युनियन नंतर एक भूमिका अशी असते काय व्हायचं ते होऊन दे मी काय काय काम करत नाही आपल्याकडे असं नसतं आपल्याकडे आम्ही पहिल्यापासून सांगतो आपल्याला आपल्या मेहनतीचा आपल्याला पगार मिळाला पाहिजे आपल्याला आपल्या दादागिरीचा पगार नको त्यामुळे मला असं वाटतं की ही कंपनी बंद होण्याची काहीही कारणं नाहीत फक्त आणि फक्त जमिनीना भाव जास्त आला आहे आणि त्याच्याने ज त्या विकून पैसे जास्त मिळतील ह्या जर भावनेतनं त्यांचा जर डोक्यात काय विचार असेल तो तो असाही आम्ही करू देणार नाही तो असं एवढं सरळ नसतं ते आणि म्हणून बघू आता मला असं वाटतं की ह्या गेट मिटिंगनंतर त्यांना परमेश्वराने थोडंसं शहाणपण देऊ आणि त्यांनी चर्चेला यावं चर्चेला या तुमच्या अडचणी सांगा आता कामगारांच्या अडचणी जवळजवळ आम्हाला माहिती आहेत कारण त्यांनी लिहून दिलेल्या आहेत आणि रवीदादा नेहमी येऊन भेटतात त्यांना तुमच्या अडचणी सांगा कामगारांकडनं काय चुकतं आहे ते सांगा ते दुरुस्त करू ना अशी ही भूमिका घेऊन या गेट मिटिंगसाठी मी आलो होतो मला असं वाटतं की माझी भूमिका ही कंपनी आज जी जे काय टर्नओव्हर आहे मला माहीत नाही यांचं टर्नओव्हर किती आहे माझ्यासारख्या भूमिका असेल ते डबल कसं होईल ते अधिक कसं वाढेल अशीच भूमिका घेऊन आम्ही सगळ्या कंपनीमध्ये वावरलो इथेसुद्धा आम्ही तसं वावरू मी तुम्हाला हे सांगायला काहीच हरकत नाही यांनी थोडंसं लवकर करायला पाहिजे होत तरीसुद्धा सगळं काय संपलेलं नाही दुर्दैव काय ते मी तुम्हाला सांगतो गुजरातला हे चार कोड लागू झाले आपल्याकडे लागू झालेले नाही त्यामुळे त्यांची लढाई गुजरातला लढताच येत नाही म्हणून तर ते ते सांगतात आहेत तिकडची मॅनेजमेंट बघेल असं मी ऐकलं दादा असं म्हणाले की ते तिकडची मॅनेजमेंट तिकडची मॅनेजमेंट काय बघणार ते ते कोडच लागू झाले आहेत माझ्या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही लढतोय अजून ते लागू केले नाहीत आणि म्हणून त्याही बाबतीमध्ये मी बोललो आहे असं नाही होणार आज गेट मिटिंग झाली उद्या लगेच काहीतरी त्यांचं काहीतरी होईल नाही होणार पण चर्चेला बसल्याच्या नंतर प्राधान्य माझं तेच राहील की ही जी मुलं याच्या याने म्हणजे काही वाईट बुद्धीने किंवा कशाही बुद्धीने त्या कामगारांमध्ये असलेली एकता त्या कामगारांनी एकत्र येतात आहेत हे बघून जर त्यांना फोडण्याचा जर प्रयत्न केला गेला असेल तर ती लढाई मी लढेन ती मी लढाई लढेन मी कशाही प्रकारे असं सांगणार नाही असंच होईल तसंच होईल तसं तसं मला सांगता येणार नाही मी तसा करणार नाही पण त्यांची लढाई लढेन आणि ते कामगार परत इकडे कसे येतील ते मी पाहण्याचा प्रयत्न तुमच्या गावातील समस्या प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिराती पी जी चोवीस तासवर करा आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ